आई काय म्हणता? अहो काही नाही, जात नाही काय म्हटलं राखी बांधाले? हा चालली जाय ना, आता तर बरी आहे ना लक्ष्मीची तब्येत. हा कालपासून तर खेळून राहिली ते, आता तापही नाही आहे तिले अन सर्दी खोकलाही बसला, तर चालली जाय म्हटलं. आई मी बी तोच विचार करून राहिले, जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ, नाही तर अजून आईच्या गावाला जाईन आणि अजून बिमार पडन ये, त्याच्यानं अर्ध मन जावाले होते आणि अर्ध मन नाही होत, अर्ध अर्ध मन आहे, जाऊशे वाटते आणि लक्ष्मीचा विचार केला तसं वाटते जाईन बा 2-4 दिवसानं. चालली जाय ना, काय होते, येईन तर येईन ताप, चालली जातो दवाखान्यात तिच्या तिथं. हा बबनले की घेऊन, लय दिवस झाले ना आता रक्षाबंधनले. हा एक हप्ताच झाला असं जवळपास, तोही वाट पाहत असन आली नाही बाई, आली नाही बाई. हा म्हणून म्हटलं चालली जाय, राखी बांधून दे आणि येऊन जा उद्या गिद्या. बरं ठीक आहे, नाही तशी करतो मग, करतो मी आज तयारी आणि चालली जातो. नाही तर काय मग चालली जाय मग, कायच्यानं जातं, ऑटोनं जाशील का बसनं जाशील? ऑटोनं नाही जात आहे, बसनंच जा लागन, डायरेक्ट बस जातेच आणि ऑटोनं मग इथं उतरा आणि तिथून बस पकडा, त्याच्यानं बसनंच चालली जाईन मी. हो तसं कर मग, ते एक काम कर, आता गण्या काही घरी आहे नाही तर पटकन तयारी कर आणि चालली जाय, तो गेला खेळाले. हो तशीच करतो, नाही त्याला काही नेत नाही. नाही तर काय मग दोघा दोघाले जमत नाही ना नेणं. आणि प्रकाश बी आला असता तुया संग तर पाठवलं असतं त्याले, पण आता तू एकटी चालली आणि हे दोन दोन लेकरं, त्याच्यानं त्याले काही नेऊ नको. नाही आई नाही नेत ना, लक्ष्मीला घेऊन जातो मी फक्त. बरं चालली जाय मग, हा तयारी कर ना, चालली जाय, बसचा टाइम होता चाललाय. हा 15 मिनिट बाकी आहे बस येवाले, तर कर मग पटकन तयारी. हो आई.
आई ह्या वर्षी बाई येत नाही का राखी बांधाले? रक्षाबंधनले आता एक हप्ता झाला, अजून आलीच नाही बाई राखी बांधाले. कायचा रागी आला काय? हा कोणत्या गोष्टीचा राग आला काय बाईले? हा काही मायापासून नाराजगी आहे?
नाही रे, कायची नाराजगी राहणार आहे, नाराजगी नाही आहे. आता रक्षाबंधनले तिच्या घरी पाहुणेच पाहुणे होते, दोघे जण आले होते म्हणते, रिंकू आणि रिंकूची कडले बुवा दोघे जण आले होते. त्याच्यानं म्हणे आई सध्या पाहुणे आहे म्हणे घरी, तर येत नाही म्हणे, रिंकूताई गेल्यावर येईन म्हणे मी. पाहुणे गेले 2-4 दिवसानं आणि दुसऱ्या दिवशी मग हे लक्ष्मी बिमार पडली म्हणते. आता पाहुणे राहते तर खेळणं कुदणं, आ इकडे तिकडे घुमणं फिरणं, त्याच्यानं मग तिले सर्दी ताप खोकला, त्याच्यानं मग ते आलीच नाही. त्याच्यानं तिले म्हटलं घाई नको करू म्हटलं इकडे येवाची, पहिले तिच्या तब्येतीवर लक्ष दे, पहिले तिला दवाखान्यात घेऊन जाय, जेव्हा तिले बरं वाटन तेव्हा येजो म्हटलं आरामात, राखी बांधाची काही घाई नको करू म्हटलं. मीच मना केला तिले, नाही तर त्याच दिवशी येत होती ते.
हाव का, मग आता पोळ्याला इथं 5-7 दिवस बाकी आहे आई, येईन मग बाई राखी बांधाले?
हो ना रे, येईन ना, पोळ्याच्या पहिले येईन राखी बांधाले, आता येईनच ह्या 1-2 दिवसात येऊनच जाईन.
आली पाहिजे लवकर. सगळेजण म्हणते तुही बहीण नाही आली काय, तुही बहीण नाही आली काय राखी बांधायले. त्याच्या बहिणी आल्या आणि राखी बांधून चालल्या गेल्या आणि त्याला काही माझ्या हातावर राखी दिसून नाही राहिली. तर सगळेजण तेच विचारते, ह्या वर्षी तुझी बहीण नाही आली काय, ह्या वर्षी तुझी बहीण नाही आली काय. काय सांगत फिरू आता सगळेले. मी म्हटलं येईन माई बहीण.
हं, तर म्हणून द्यायचं येईन म्हणा, माया बहिणी मागं कामं आहे सध्या, तर त्याच्यानं काही आली नाही म्हणा, येईन एक दोन दिवसानं.
हो तर मी तेच सांगतो ना मग, येईन म्हटलं माई बहीण एक दोन दिवसात घुमाले गेली म्हणतो. मग मी काही सांगून देतो, कोणाले म्हणतो घुमाले गेली, कोणाले म्हणतो पाहूनपणा गेली, काही सांगून देतो मग मी.
असं. आई.
बापरे बाई लय लवकर आली.
हाव काय, खरंच खरंच लवकर आले. अव आता तुझ्याच गोष्टी चालू होत्या. बबन म्हणते ह्या वर्षी बाई येते का नाही येत आई म्हणते, दरवर्षी लवकर येऊन जाते म्हणे, आणि ह्या वर्षी रक्षाबंधनला एक हप्ता झाला आणि अजून आली नाही बाई, तर काहून म्हणे काही नाराजगी आहे काय, काही राग आला काय बाईले माया, असा विचारून राहिला तो मले. मी म्हटलं नाही रे नाराजगी गी नाही आहे, आता सध्या पाहुणे होते म्हटलं रक्षाबंधनले, तर त्याच्यानं आली नाही म्हटलं ते. हा काय हो, मला रागच आला ना बबनचा, माया घरी येत नाही ना तो पाहून पण म्हणून मला राग येते, म्हणूनच नाही आली मी राखी बांधाले.
<laughs> काय बाई काही मजा करतो तू. काय छान आली मग आता? एकटीच आली का भाऊजी संग आले?
नाही रे, त्याला नाही आणलं संग, आम्ही दोघीच जणी आलो. गण्याची शाळा पडते ना, त्याला काय आणू आता, राहू दे म्हटलं, गण्याले येऊ नको. लक्ष्मी आणि मी आलो मग दोघी जणी बसनं.
हा काय
गण्याले नाही आणलं आ, आणि गण्याची शाळा पडतं म्हणतं, तर तू मुक्काम नाही राहशील काय मग, आजच चालली जाशील काय वापस? आणायला पाहिजे होतं त्याले संग, आ एक दोन दिवस राहिला असता. आता उद्याची तर जन्माष्टमीच आहे. बस ना आली नाही त्याच्यानं आणलं नाही त्याले, आणि दोघा दोघाले कशी सांभाळू मग? आणि गण्या किती बदमाश आहे ते तर माहीतच आहे, इकडे धावन तिकडे धावन, बरोबर नाही चालत तो. त्याच्यानं म्हटलं एकटी आहे बापा, बसनं जावा लागते, पडलं सवरलं, त्याच्यानं जाऊ द्या म्हटलं, लक्ष्मीले घेऊन जातो. एका हातानं तिले पकडतो आणि एक हाती मग बॅग राहते. आणि थेगी आलेच ते माया संग तर आणलं असतं मग त्याले. हो हो ते आहे, लय बदमाश आहे बापा थोई.
मागं नाही लागला मग बाई, मागं नाही लागला काय? मी येतो आई, मी येतो आई, मागं लागला असन.
माग काय माग लागला असता तो, त्याले माहीतच नाही ना आम्ही आलो तर, त्याले तिकडे खेळायला जाऊ दिल ना, आणि मग येऊन गेले मी चुपचाप तयारी करून, नाही तर माग लागला असता तो रडला असता. आता घरी जाईन आणि पाहिन आम्ही दोघी नाही दिसणार तर विचारन मग त्याच्या आजीले, आई कुठं आहे आणि लक्ष्मी कुठं आहे. हो रडत नाही थोडा वेळ. हो
बाई बस ना.
हो रे बसतो ना.
धारा बाई आली, पाणी गिनी घेऊन ये. आजी आई इथं इथं नाही आहे, लक्ष्मी नाही दिसून राहिली मला, कुठं गेली आई आणि लक्ष्मी?
घरातच तर आहे रे, पाय ना चांगल्यानं पाय, घरातच आहे.
आई आई लक्ष्मी.
आई लक्ष्मी, आजी आई आहे नाही ना, लक्ष्मी नाही आहे, कुठे गेल्या दोघी जणी?
घरातच होत्या, घरातच होत्या, गेल्या असन कुठं. बाहेरून आल्याबरोबर त्याला लक्ष्मी नाही दिसली घरात तर कसा पाहिजे? कुठं गेली लक्ष्मी, कुठं गेली आई, कुठं गेली लक्ष्मी, कुठं गेली आई. आणि नाही तेव्हा घरी राहीन तर चांगल्यानं खेळत बी नाही तिच्या संग, मार ठोक करन. आणि आता घरी नाही आहे तर पाहून राहिला.
आजी लक्ष्मी आणि आई कुठं गेल्या दोघी जणी? घरात आहेच नाही, सगळीकडे पाहिलं मी, मागही पाहिलं समोरही पाहिलं, आहेच नाही त्या दोघी जणी, कुठं गेल्या?
मले काय माहित रे, मी तर झोपली होती. हा मलेच नाही माहित कुठं गेल्या तर, मीच तर पाहून राहिली त्याले कुठं गेल्या कुठं गेल्या. मी म्हटलं असन बा घरात. काहून घरात नाही आहे काय?
नाही ना आजी, नाही आहे ना लक्ष्मी.
नाही आहे तर नाही आहे. आणि तसाही तू मारत राहतो ना तिले, जाऊ दे ना मग गेली तर काय ले लक्ष्मी लक्ष्मी नांदा लावून राहिला. मांग लागते तुया मांग. हा मी येतो दादा, मी येतो दादा, नेत तर नाही तू तिले बाहेर खेळाले. आणि आता लक्ष्मी लक्ष्मी मोठा इतरून राहिला.
आजी सांग ना कुठं गेली आई तर, तुला माहीत असन, सांग नाही कुठं गेली?
अरे गेली असन कोणाच्या घरी बसाले. हा जाणारी नाही काय? तू कसा जातो गावात घुमाले? तिले नेल असन तुया आईनं, नाही तर मग लहान आजीच्या घरी गेल्या असन दोघी जणी बसाले. लहान आजी काय म्हणत होती काल, ये जो म्हणे ना घरी. आ लक्ष्मीले म्हणत होती ना लहान आजी, लक्ष्मी बबिता ये जा म्हणे दोघी जणी.
हा आजी, लहान आजीच्याच घरी गेल्या असन मग. काल म्हणत होती लहान आजी, चंद्रकला आजी, ये जा म्हणे दोघी जणी. आजी मी बी जाऊ काय मग लक्ष्मीजवळ? मी जातो ना.
हट माय, जाईन काय गड्या आता या पावाले तिथं, सांग नाही गुणाचा आहे. गण्या राहू दे ना, कायले जातो तू? हा आताच आला बाहेरून, बसन थोडा वेळ आणि येऊन जाईन, काही जाऊ नको तिथं. मस्त जेवण करणं. हा चिप्स तळून देऊ काय? चिप्स म्हणशील तर चिप्स तळून देतो. हा का पोहा बनवून देऊ? पोहा आवडते ना तुले पोहा?
नाही आजी, आता मी काहीच नाही खात, मग खाईन मी, आता कार्टून पाहतो.
बरं जाय मग, टीव्ही चालू कर आणि कार्टून पाय जाय.
हा आजी, मी कार्टूनच पाहीन, सिरियल नाही पाहू देत तुले. ये जो नका आता तिथं टीव्ही जवळ, मी कार्टूनच पाहतो.
बरं ठीक आहे ना बापा, नाही पाहत मी सिरियल. हा जाय तू कार्टून पाय, काय पाहतो तर कार्टून कार्टून जाय.
हा आजी.
गेला बापा आता टीव्ही पावाले, थोड्या वेळानं अजून येईन, नाही तर कुठं गेली आई कुठं गेली आई, अजून आली नाही काय. आता तर त्याच्या संग खोटी बोलली, पण थोड्या वेळानं काय माहित बापा, नाही तर अजून रडन मग. बाई बबिता खाली चटई गी काऊन नाही टाकली? हा खालीच बसले. जाऊ दे नाही, आता बसलो तर बसलो, काय होते 5 मिनिटाचं तर काम आहे. बबन टाकू काय चटई?
राहू दे ना बाई, चालते चालते, बांध राखे, काही नाही होत. असं आहे काय चटईच टाकली पाहिजे आणि पाटावरच बसवलं पाहिजे? हा असं आहे काय? चालते बाई, काही नाही होत, बांध राखे.
डोक्यावर रुमाल ठेव ना रे, रुमाल ठेव ना. हा दस्ती गिस्ती घे, नाही तर टोपी गिपी घाल.
घ्यास लागन काय डोक्यावर रुमाल?
हो रे घेऊन घे ना, घेऊन घे. हाय नाही का तुझ्याजवळ रुमाल? काढून देऊ घरातून.
आहे नाही, माझ्याजवळ आहे, ठेवतो डोक्यावर ठेवतो मी रुमाल.
बरं घे मग ठेव.
आई, बाईसाठी गिफ्ट नाही आणलं नाही यावर्षी?
असं तर मी काय गिफ्टसाठी येतो काय राखी बांधाले? आ मी राखी बांधन, माया भाऊ गिफ्ट देईन मले, गिफ्टमध्ये साडी पाहिजे. हा काही सोन्या चांदीचं मागून राहिली मी? दाग दागिने पाहिजे का पैसे पाहिजे, काही मागून राहिली काय मी? हा याच्यासाठी येतो काय मी राखी बांधाले? नाही हो, तसं थोडी राहते का माझ्या भावानं मला साडीच घेतली पाहिजे आणि माझ्या भावानं मला हेच घेतलं पाहिजे, असं गिसं काही नाही राहत. ते बहीण भावाचं प्रेम होय. नाही तर काय मग? काही आहे बबन तू. आ मी काही भेटवस्तूसाठी नाही येत. हा रक्षाबंधनचा सण म्हणजे काय, बहीण येते, बहीण राखी बांधते आणि बहिणीले भेटवस्तू देणं म्हणजे हे काय रक्षाबंधन होय काय? रक्षाबंधनचा खरा अर्थ म्हणजे आपल्या बहिणीच्या सुखादुःखात सदैव सहभागी होणे, तिच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटात तिचे रक्षण करणे हे भावाचं कर्तव्य आहे. अन प्रत्येक भावाचं कर्तव्य काय राहते? हा का बहिणीच्या सुखादुःखात साथ दिला पाहिजे. हा जर ते चुकीच्या रस्त्यानं जात असन तर तिला चांगला रस्ता दाखवणे अन बहिणीच्या सुखादुःखात नेहमी सामील होणे. अन आईबाबानंतर दुसरा कोणी व्यक्ती असन बहिणीची काळजी घेणारा तो म्हणजे भाऊ. बरोबर नाही? बरोबर बोलून राहिली ना मी? हो हो, बरोबर बोलून राहिली ना बबिता, बरोबर बोलून राहिली. हा आम्ही राहिलो नाही राहिलो तर तोच आहे तुझ्या सुखादुःखात धावून येणारा. आणि आमच्या नंतर त्याच्यावरच जबाबदारी जाते ना. हा बहिणीच्या सुखादुःखात साथ देणे, हा बहिणीचं रक्षण करणे, तो नाही तर कोण करन मग? नाही तर काय मग? प्रत्येक भावाचं कर्तव्य आहे का आपल्या बहिणीचं रक्षण केलं पाहिजे आणि आपल्या बहिणीबरोबरच बाकीच्याही बहिणींचं रक्षण करणे हे भावाचं कर्तव्य आहे. नाही तर मग असं थोडी आहे रक्षाबंधनच्या दिवशी बहीण घरी येते, बहीण राखी बांधते, हा आणि भाऊ भेटवस्तू देते, साडी देते, गिफ्ट देते. हा संपली आता माझी जबाबदारी, बहीण आली राखी बांधून गेली, मीनं साडी दिली बहिणीले, झाली माझी जबाबदारी खतम, असं नाही राहत. नाही तर काय मग? बरोबर आहे ना तुया, बरोबर आहे. तू जे म्हटलं ते सगळं बरोबर आहे. नाही तर काय मग? भावाचं कर्तव्य हेच आहे का आपल्या बहिणीच्या सुखादुःखात सामील होऊन तिचं दुःख दूर करणे. नाही तर काय मग? अन बहीण भावाला एकामेकाचा सपोर्ट पाहिजेच. हा लोक साथ नाही देत, बहीण भाऊ साथ देते एकामेकाले. नाही तर काय मग आई? अन असा समजत नको जात जाऊ का मी तुले राखी बांधायला येतो तर मले साडीच पाहिजे, हा किंवा मी साडीसाठीच येतो तुले राखी बांधायले.
नाही हो बाई, तसा कायले समजन मी. हा तू एकदम सिरियसच झाली बा. मजा करून राहिलो मी आई संग. हा दरवर्षी साडी घेतो, ह्याही वर्षी साडी घेऊन ठेवली, पण मी तुझ्या मन पाहत होतो काय म्हणतो तू, त्याच्यानं मला वाटलं तू साडी मागशील बा मले, त्याच्यानं मी मजा करून राहिलो, तुझ्यासाठी गिफ्ट नाही आणलं असं तसं, पण तू एकदम सिरियसच झाली.
सिरियस नाही झाली रे, सांगून राहिली तुले का साडीसाठी नाही येत बा मी. आ आपल्या बहीण भावाचं प्रेम होय ते. रक्षाबंधनचा सण आपण कायच्यासाठी साजरा करतो? हा बहीण भावाचं प्रेम होय ते.
बाई लक्ष्मी, तू काऊन तिकडे जाऊन बसली? ये ना, हा ये आईजवळ ये. हिनं नाही बांधली काय गण्याले राखी? हो लक्ष्मी, गण्याले राखी नाही बांधली काय? बांधली ना, ती नाही राखी बांधली. हा काय, बरं बांधून दे मग, बबिताईले बांधून दे आणि धाराले बांधून दे राखी. हो आई. अन माया लाडक्या बहिणी आणि भावांनो, मला माफ करा, 6-7 दिवस मी व्हिडिओ टाकू शकली नाही. त्याच्या मागचं कारण माझ्या घरी पाहुणे होते आणि पाहुणे असले म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे कामच किती असते, आणि पाहुणे असले म्हणजे आपली इच्छाही नाही होत व्हिडिओ बनवायची. त्यामुळे मग मी 6-7 दिवस व्हिडिओ काही बनवले नाही आणि आजपासून कंटिन्यू व्हिडिओ येणार. तर मला माफ करा, तुम्हाला 6-7 दिवस वाट पाहत बसले तुम्ही आणि तुम्ही रोज माझ्या व्हिडिओची वाट पाहत होते, त्यासाठी मला खरंच माफ करा. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवू आणि भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.